नमस्कार.
नमस्कार.
आता आपण ज्या ठिकाणी उभे आहोत हे सरकारी गायरान आहे. इथे सौर ऊर्जा प्रकल्पाचं काम सुरू आहे. तुमच्या लोकांचा या प्रकल्पाला नेमका विरोध का?
त्याचं कारण असं आहे वाणी साहेब, या ठिकाणी आमच्या ग्रामपंचायत नेतवड अंतर्गत नेतवड व माळवाडी दोन महसूल गाव आहेत. या ठिकाणी नेतवड माळवाडी मिळून आमचं जवळजवळ तेहतीस एकर गायरान क्षेत्र आहे. तेहतीस एकर क्षेत्रापैकी दोन एकर क्षेत्र जे आहे आमचं ते महावितरणला इथं तेहतीस केवी जो आपल्या पाठीमागे प्रकल्प आहे त्यासाठी पूर्वी गेलेलं आहे. आणि त्यानंतर आता मुख्यमंत्री सौर प्रकल्प योजना जी वाहिनी आहे ती या ठिकाणी कार्यान्वित होण्यासाठी आलेली आहे. तत्पूर्वी आमच्या ग्रामपंचायत नेतवड माळवाडीने या ठिकाणी दोन हजार तेवीस साली त्यांना ग्रामसभेच्या ठरावामध्ये नकार दर्शवलेला होता. तरीही कलेक्टरने अधिसूचना देऊन किंवा आगाऊ ताबा देऊन नेतवड आणि माळवाडीचं गायरान आमचं ताब्यात घेतलेलं आहे. त्यावेळी आमच्या ग्रामपंचायतने त्यांना विरोध केला होता, परंतु त्यावेळी खरं तर आम्हाला थोडा लोकांचा सहभाग कमी होता. परंतु ज्यावेळी प्रकल्पाविषयी त्यांनी सांगितलं की याचे काय फायदे आहेत त्यावेळी आम्हाला कळलं ते थोडे फायदे. परंतु ज्यावेळी प्रकल्प चालू झाला लोकांच्या चर्चेतून असं आलं किंवा लोकांना ज्यावेळी कळलं का याचा तोटा काय होणार आहे, आजूबाजूला सगळी आमची बागायत शेती आहे, या बागायत शेती पाईपलाईन या गायरांमधून गेलेल्या आहे. तर या पाईपलाईन उद्या भविष्यात जर लिकेज झाल्या तर त्या लिकेज काढता येणार नाही. त्याचबरोबर उष्णतेचा उद्रेक उद्रेक एवढा होणार आहे ऊर्जेचा की आजूबाजूच्या शेतामध्ये जे पीक आहे ते हानिकारक होऊ शकतं पिकाला. त्यामुळे सुद्धा
इथं जी ऊर्जा तयार होणार त्या तबकडीमुळे टेम्परेचर वाढणार, त्याचा पिकांवर परिणाम होणार, असं तुम्हाला कोणी सांगितलं?
हो हे लोकांच्या आमच्या चर्चेतून आम्हाला कळलेलं आहे. आमच्या जे काही शेतकऱ्यांनी अभ्यास केला असू शकते
चर्चा फेक असू शकते ना, कोणी सर्टिफाय जबाबदार माणसाने कोणी सांगितलं का शास्त्रज्ञाने का इथं जर वीज तयार झाली तर त्याचा परिणाम पिकांवर होऊ शकतो, कांदा पिकावर होऊ शकतो, बराखेवर होऊ शकतो, असं कोणी सांगितलं?
नाही, ठोस असं शास्त्रज्ञांकडून नाही, परंतु जे आजूबाजूला आमचे शेतकरी आणि आम्ही जे सगळे ग्रामस्थ आहे किंवा पदाधिकारी मंडळी असं चर्चेतून ऐकण्यास आलं का ज्या ज्या ठिकाणी सोलर प्रकल्प हे उभे राहिले त्या त्या ठिकाणी ऊर्जेचा स्रोत जास्त झाल्यामुळे तिथं पिकांवरती परिणाम झाला. इथं आजूबाजूला कांदा चाळी किंवा बागायती पिकं उन्हाळ्यामध्ये घेतली जातात, त्यामुळे शेतकऱ्याचं नुकसान होऊ शकतं. आणि भविष्यात या ठिकाणी जी गुरं चरत होती कमी प्रमाण झाले जरी आता गायांचं तरी काही प्रमाणात चरत होती ते थोडं आता कमी होणार यामुळं. खरं तर या ठिकाणी आठशे नऊशे झाडं होती, ग्लिसरियाची झाडं होती, काही निलगिरीची झाडं होती आणि सामाजिक वनीकरणाची आता जी आमच्याकडे मुदत होती ती भरत आली होती. या ठिकाणी आम्हाला फळबाग लागवड करायची होती, परंतु मुख्य आपल्या कलेक्टर साहेबांनी हा प्रकल्प आणल्यामुळं ते आम्हाला शक्य झालं नाही. त्यामुळे बहुतांश आमच्या बऱ्याचशा शेतकऱ्यांचे नुकसान होण्याची शक्यता आहे, पाईपलाईनची नुकसान झालेली आहे. आणि त्यांनी असं सांगितलं जे या कंपनीचं काम पाहतात किंवा करतात ते म्हणजे भविष्यात तुम्हाला जर लिकेज झालं तर हे लिकेज काय या ठिकाणी काढता येणार नाही. त्यामुळे भविष्यात जर शेतकऱ्याचं जर लिकेज झालं, एखादी पाईपलाईन लिकेज झाली त्यांनी काढायची कशी, हा पण मोठा प्रश्न आहे. म्हणजे अशा बऱ्याच अडचणी आहे, त्यामुळं प्रकल्प
तुमच्या ह्या सगळ्या जर अडचणी सुटल्या तर प्रकल्पाला विरोध नाही.
नाही नाही पण आम्हाला ज्यावेळी ठोस काय पुरावा भेटेल बुवा, शास्त्रज्ञ सांगतील का आता त्यांनी आम्हाला त्यांचा बेनिफिट सांगितला. समजा ज्यावेळी आमच्याकडे दोन एकरमध्ये महावितरण तेहतीस केव्ही पॉवर हाऊस झालं तर ते पॉवर हाऊस झाल्यानंतर आमच्याकडे लाईट टिकायला लागली, हे सर्वांना मान्य आहे. त्यावेळी गेली आमची दोन एकर थोडीच गायरान ती जमीन गेली.
परंतु याचा जर काही बेनिफिट होणार असेल तरच त्याचा उपयोग आहे ना. शास
तुम्हाला असं कोणी समजून नाही सांगितलं की याचा फायदा काय काय आहे?
नाही नाही फायदा त्यांनी आम्हाला फक्त तुम्हाला काय देणार हे सांगितलं. जे कंपनीचे जे इथं फत्तेसिंग किंवा यादव सर जे कामाला येतात आमच्या ग्रामपंचायत, त्यांनी सांगितलं तुम्हाला जी स्ट्रीट लाईट आहे ते आम्ही फ्री देणार, जलजीवनच्या ज्या तुमच्या मोटरी आहे त्याचं तुम्हाला लाईट बिल येणार नाही, ते पण आम्ही फ्री करणार, या गोष्टी त्यांनी सांगितलं.
तुम्हाला काय देणार आहे काय?
त्याचबरोबर आमचं दोन हजार अठराचं एकावन्न पोलची मंजुरी स्टेट लाईटची, परंतु तालुक्यातल्या जिल्ह्यातल्या सगळ्याच ग्रामपंचायतीचं स्टेट लाईटचं बिल बाकी असल्यामुळं ते आम्हाला मिळालं नाही. तर ते एकावन्न पोलपैकी तुम्हाला ज्या महत्वाच्या पोल आहेत स्टेट लाईटची ते पण आम्ही तुम्हाला जे आपले बांगर साहेब आहे मंचर डिव्हिजनला वगैरे त्यांच्यामार्फत तुम्हाला देण्याची व्यवस्था करू, अशा गोष्टी त्यांनी सांगितल्या. आणि ज्यावेळी आम्हाला कळलं बा कलेक्टरचा आदेश दिलेला आहे, आमचं काही चालणार नाही, आम्ही नकार पण दर्शवलो होता दोन हजार तेवीस मध्ये आमच्या ग्रामसभेमध्ये, ते काही झालं नाही. परंतु ज्यावेळी आता सगळ्या शेतकऱ्यांना कळलं का या ऊर्जेमुळे असा असा प्रॉब्लेम होतो किंवा आजूबाजूच्या पिकांवरती परिणाम होईल, आपल्या पाईपलाईनला परिणाम होईल, त्यावेळी सगळे शेतकरी जवळ आले आमच्याकडे. नाहीतर पूर्वी आम्ही ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच, सगळी बॉडी काही ठराविक पदाधिकारी जे ग्रामसभेला हजर होते यांनी सगळ्यांनी विरोध केला होता. आजही जरी कोणी इथं ग्रामस्थ म्हणत असेल का यांना कोणी पाठीशी घातलं, यांना कोणी सांगितलं, फक्त शासनाची जी आहे जी काय शासनाची बाजू आली ती आम्ही समजून लोकांना सांगितली, लोकांपर्यंत गेलं. लोकांनी त्याच वेळी जर झाडं तोडीच्या आधी आमच्या ग्रामपंचायत सदस्यांना, सरपंच, उपसरपंचांना जर सहभाग नोंदवला असता आमच्या बरोबर किंवा आम्हाला मदत केली असती तर ही वृक्षतोड सुद्धा झाली नसती.
आता हा जो सौर प्रकल्प होणार आहे तो कोणाच्या फायद्यासाठी होणार आहे?
आता त्यांनी सांगितलं शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी होणार. इथं आठ मेगावॉट वीज तयार होणार आहे आणि इथं चार फीडर आहेत आपल्या आमच्या या महावितरण तेहतीस के वरती, याच्यात नेतवड, कोपरे, मांडवे, मांधारापर्यंत लाईट गेलेली आहे.
लोकांना चोवीस तास मोफत वीज, सिंगल फेज, ही प्रोव्हिजन चालू आहे सरकारची.
सिंगल फेज नऊ, हा थ्री फेज नऊ तास लाईट देणार, म्हणजे दररोज थ्री फेज.
अशी मोफत नाही, ठीक आहे, शब्द माझा मागे घेतो, विकत
मोफत नाही. आता सद्यस्थितीला सद्यस्थितीला तीन दिवस थ्री फेज, तीन दिवस सिंग सिंगल फेज असते किंवा रात्रीची थ्री फेज असते. तर त्यांचं असं म्हणणं आलं का दररोज तुम्हाला नऊ तास थ्री फेज लाईट दिली जाईल आणि संध्याकाळी तुम्हाला सिंगल फेज लाईट दिली जाईल. पण आता महावितरणने ज्यावेळी ऑफिस टाकलं त्यावेळी आम्हाला अशा काही सूचना दिल्या होत्या किंवा लोकांना सांगितलं होतं बुवा, पण त्यावेळी त्यांनी पण नाही पूर्ण केला. त्यावेळी कावळे साहेब होते, त्यांनी पण नाही पूर्ण केला. भविष्यात यांनी जर त्या अपेक्षा पूर्ण नाही केल्या तर उपयोग नाही होणार. आणि याच्यानंतर एखादा जर चांगला प्रकल्प येणार असेल तर आम्हाला इथं जागा उपलब्ध नाही, म्हणजे आता जागाच नाही, गायरानाला नेतवड माळवाडीला जागाच राहिली नाही.
म्हणजे ही जागा कोणाच्या मालकीची आहे?
ही जागा जरी शासनाची असली तरी ग्रामपंचायत क देखभाली, हा देखभालीसाठी ग्रामपंचायत काही याच्यात वीस टक्के भाग हा ग्रामपंचायत सामाजिक वनीकरणाच्या माध्यमातून राखीव ठेवलेला आहे, तो सुद्धा त्यांनी आम्हाला इथं ठेवलेला नाही.
ग्रामपंचायती वॉचमन असते, वॉचमन.
आता सद्यस्थितीला
इथे जी झाडं होती ती वन खात्याच्या परवानगीने तोडली.
वन खात्याच्या परवानगीने तोडली, वन खात्याच्या परवानगी तोडली नाही नाही तिथं नियम बाह्य नाही.
इथं तर काही नियम आहे काय झालं आता
वन खात्याचे चव्हाण साहेब होले मॅडम आले होत्या, त्यांनी नंबरिंग केलं आणि ते सुद्धा या झाडांचा निलाव करून कंपनीवाले कदाचित ट्रेझरीमध्ये किंवा तहसीलदारांना पैसे जमा केले असते, पण आम्ही ग्रामपंचायत बॉडीने विरोध केला का ह्या झाडांची अकरा वर्ष देखभाल आम्ही केलेली, याचा बेनिफिट आम्ही घेणार. म्हटलं जमीन तर आता जाणार, त्यावेळी आम्ही विचार केला तर मग त्या झाडांचा जो काही निलाव होऊन जे रक्कम आमच्या ग्रामपंचायतला मिळाली ती त्यावेळी मिळाली, हा त्यासाठी आम्ही प्रयत्न केले, ती मिळाली ते, हो ग्रामपंचायत मिळाली ती.
पंचायतीला मिळाली, पंचायतीला मिळाली का? धन्यवाद. बरोबर.
नाही, आता मग शासनाने काय केलं तर तुम्ही ह्या प्रकल्पाला मंजुरी देणार का प्रकल्पच नको?
नाही नाही, याला प्रकल्प नकोच आहे आम्हाला हा. त्याचं कारण असं आहे, इथं जर आजूबाजूच्या शेतकऱ्यांना जर त्रास होत असेल किंवा आमच्या ग्रामस्थांना त्रास होत असेल आणि त्यांच्या बेनिफिटमध्ये त्यांनी वार्षिक फक्त पाच लाख रुपये आम्हाला सांगितलेले याचा बेनिफिट नेतवड माळवाडी दोन गायरांचे मिळून दहा लक्ष रुपये असे ग्रामपंचायत जमा होतील, परंतु ते फक्त तीनच वर्षासाठी. आणि भविष्यात जर चांगले प्रोजेक्ट करायचे ठरले, आज आमच्या लहान लहान जी मुलं आहेत त्यांना क्रीडा संकुल नाही किंवा एखादं उद्या हॉस्पिटल चांगलं बांधायचं ठरलं किंवा आम्ही पाठीमागे प्रयत्न केला होता इथं बऱ्यापैकी आपलं कोल्ड स्टोरेज व्हावं म्हणून, का जेणेकरून आमची काही मुलं तिथं कामाला लागतील किंवा लोकांना कामगार मजूर उपलब्ध होईल किंवा लोकांना बेनिफिट मिळेल त्याचा काहीतरी, असे जर चांगले प्रकल्प जाते. पण याच्यामुळं नुकसान नाही झालं पाहिजे शेतकऱ्याचं, असा प्रकल्प असा ठीक, पण याच्यामुळे शेतकऱ्याचं नुकसान होऊ शकतं.
किती वर्षासाठी ही जागा भाड्याने घेतली?
तीस वर्षासाठी त्यांनी सांगितले करारामध्ये तीस वर्ष.
त्याचं भाडं कोणाला मिळणार आहे?
नाही, भाडं फक्त त्यांनी तीन वर्षात सांगितलं, तिथून पुढे फक्त आपली जी पट्टी असते ना त्याप्रमाणे पट्टी ग्रामपंचायत जमा होणार
एक रुपया
वार्षिक.
वर्षाला एक रुपया.
प्रथमचे तीन वर्ष फक्त पाच लाख रुपयाप्रमाणे बेनिफिट त्याचा मिळणार.
तुम्ही आता ज्या अडचणी सांगितल्या या सगळ्या अडचणी सोडवण्याची हमी सरकारने कागदावर घेतली, तुमची परवानगी राहील?
नाही साहेब, काय होतं शासनामध्ये बऱ्याच वेळा पदाधिकारी मंडळी बदलले जातात, आमदार असतील अधिकारी वर्ग बदलला जातो, त्यामुळे ते पुढे ते चाललंच असं नाही.
अधिकारी अधिकारी
जरी त्यांनी कागदावरती घेतली पण नुकसान झाल्यावर ते शेतकऱ्यांना कोण देणार? शेतकरी आमच्या ग्रामपंचायत काय येणार किंवा तहसीलदारांना येणार. आज आजूबाजूला जी पिकं आहे इथं जर ऊर्जा स्रोत जास्त प्रमाणात तयार झाला आणि त्याचा परिणाम जर आजूबाजूच्या पिकांवरती झाला
कुठलं नुकसान? पण या प्रकल्पामुळे पिकांवर परिणाम होत नाही किंवा तुमच्या जे कांदा जाळ असेल त्याच्यावर परिणाम होत नाही असं जर कोणी तज्ज्ञांनी सांगितलं तर काय?
तर त्याच्यावरती ना तो विचार केला जाईल. परंतु आमच्या ज्या शेतकऱ्यांच्या पाईपलाईन आहे त्यांनी काय सांगितलं, याच्यामध्ये तुम्ही जर लिकेज काढायला गेले तर याच्यात करंट येणार, तर ते शक्य नाही ना. मग ते
त्याच्यावरही कंपनीने जर मार्ग काढला, एकत्रित सगळी पाईपलाईन व्यवस्थित करून दिली तर तुमची भूमिका काय?
नाही ना, ते एकत्रित पाईपलाईन जाऊ शकत नाही सर. काय होतं, जमिनी सगळ्यांच्या आजूबाजूला आहे, ज्याच्या त्याच्या जी शेंजानी त्यांनी लाईन नेलेली आणि ती लाईन स्टेटमध्ये गेली पाहिजे. आता यांना प्रकल्प उभारत असताना यांना सगळं दुरीत पाहिजे, म्हणजे जे काही यांचं आठ फुटाचं अंतर आहे दुरीत पाहिजे. मग शेतकऱ्याची पाईपलाईन नाही ना वाकडी करून नेऊ शकत तो एल्बो टाकून, तिथे हाऊस पॉवर कमी होणार, उन्हाळ्याच्या वेळी पाणी कमी मिळतं, हे बऱ्याच अडचणी आहे ना. मग याच्यावरती आमची परत आता ग्रामसभा आहे, ग्रामसभेमध्ये निर्णय निघेल, ते अधिकारी वर्ग जर आले त्यांच्याबरोबर चर्चा होईल, नाहीतरी आमचा म्हणजे या प्रकल्पाला विरोधच आहे. कारण काय होतं,
विनंती एवढीच आहे, कायदा हातात घेऊ नका.
नाही कायदा हातात घेणार नाही, आम्ही शांततेच्या मार्गाने शांततेच्या मार्गाने सगळं चालवलेलं आहे. यापूर्वी आम्ही गायरानावरती आलो होतो, ते अधिकारी वर्ग बोलवला होता, इथं आपले ओतूरचे पी आय साहेब आले होते, तर आम्ही सगळे शांततेच्या मार्गाने त्यांच्या कानावरती घातलेले आहे. महसूलचे काही अधिकारी आले होते, शांततेच्या मार्गाने आमच्या तरुणांनी, ग्रामस्थ पदाधिकारी जे आहेत त्यांनी शांततेच्या मार्गाने चालवलेले आहे आंदोलन.